राष्ट्रीय महामार्गावरील ताहाराबाद येथील मोसम नदी पात्रावरील पूल गेल्या सहा महिन्यापासून बंद असल्याने स्थानिक व अनेक जिल्ह्यातील, राज्यातील लाखो वाहनधारकांना अतोनात त्रास झाला. सहा महिन्यात आमदार दिलीप बोरसे, माजी आमदार दीपिका चव्हाण यांनी पण प्रयत्न केले. काल माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांनी युद्ध पातळीवर ताहाराबाद पुलाची पाहणी करून संबंधित अधिकारी, प्रशासन, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना खडसावून जाब विचारला. तसंच आमच्या मित्रांनी पुणे येथे केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना या पुलासंदर्भात निवेदन दिले. यामुळे युद्ध पातळीवर आज प्रशासनाने सर्व बॅरिकेड काढून पूल वाहतुकीसाठी सुरू केला. फक्त ओव्हरलोड वाहने, वाळू डंपर यांनी पुलावरून वाहतूक करू नये असं प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. यावेळी ताहाराबाद येथील सामाजिक कार्यकर्ते वैभव बच्छाव, कुंदन पगारे, कुणाल साळवे, ज्ञानेश्वर नवसार, मुकेश साळवे, रवी मानकर, मुकेश गवळी, दीपक भाऊ कांकरिया, तुकाप्पा अहिरे, भैया महाजन, वैभव नंदन, अजय जाधव, उद्धव अहिरे व असंख्य वाहनधारक, गॅरेज कारागीर उपस्थित होते. सर्व स्थानिक नागरिकांनी, वाहनधारकांनी माननीय डॉक्टर भारतीताई पवार यांचे आभार मानले. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी नीलकंठ भालेराव, सटाणा.
आज ताहाराबादला मोसम पूल जे बॅरिकेड गेल्या सहा महिन्यापासून बंद होता तो आज चालू करण्यात आला. काल माजी केंद्रीय राज्यमंत्री भारतीताई पवार यांनी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, सर्व प्रशासनाला, अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. गेल्या सहा महिन्यापासून सर्व स्थानिक नागरिकांना अतोनात त्रास होत होता, शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना. काल प्रशासनाला आम्ही नाकेनऊ करून सोडलं व सर्व पाठपुरावा केला. सर्व आजूबाजू तालुक्यातील, खेड्यातील सर्व युवकांनी, नेतृत्वांनी, सर्व राजकीय पक्षांनी हा मुद्दा लावून धरला. दादा भुसे असो, शोभाताई बच्छाव असो, अन्य इतर स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी या पुलासंदर्भात जनजागृती केली, अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. पण काल भारतीताई पवार यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना याच्याशी निगडीत सर्व माहिती घेतली, वर कळवलं. काल पुण्याला आमच्या एका मित्रांनी केंद्रीय म्हणजे मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे निवेदन दिलं व युद्ध पातळीवर आज हा पूल सुरू होत आहे. मी सर्व बागलाणवासियांना, सर्व महाराष्ट्रवासियांना, नाशिक जिल्ह्यातील सर्व वाहतूकदारांना कळवतो की सदर पूल हा सुरू झाला आहे. आता सर्व एस टी महामंडळांनी साक्री, नवापूर, नंदुरबार, सुरत, गुजरात सर्वांनी आता या एसट्या जाऊ द्याव्या. आम्हाला सहा महिने त्रास झाला. सर्व नागरिकांची मी दिलगिरी व्यक्त करतो व प्रशासनाला जागेवर आणण्यासाठी सर्व नागरिकांनी आंदोलन केलं पाहिजे. आपल्या टॅक्समधून हे काम होतंय, ते हलगर्जीपणा करत असतात तर आपण त्यांना जाब विचारला पाहिजे. धन्यवाद.
तुम्हाला कोणता फोन लावतोय आम्ही?
मला होतात फोन.
चालू करा.
फोटो काढ, दोन मिनिट थांब.
मॅडम फेमस कर रहा है बापू.
हो उद्धव बाबू थांबा, मला एक फोटो काढी घेऊ द्या. उद्धव भाऊ लावा तडे सायकल द्या.